मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सेवा निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी म्हणजेच पेन्शन धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. अशा टक्केवारीनुसार वाढणार पेन्शन. नेमक्या कशा टक्केवारीनुसार पेन्शन वाढणार आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या ग्राहकांना सर्वोच्च न्यायालयामध्ये लवकरच दिलासा मिळू शकतो. वास्तविक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये योगदान देणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांचे कर्मचारी निवृत्ती वेतन योजना एका झटक्यात तीनशे टक्क्यापर्यंत वाढू शकते. ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांच्या ई पी एस पेन्शनसाठी कमाल पगार पंधरा हजार रुपये निश्चित केला आहे. आता सर्वोच्च न्यायालय कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी संघटनेची ही वेतन मर्यादा रद्द करू शकते. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून लवकरच सुनावणी होईल अशी आशा आहे. कर्मचाऱ्यांच्या कर्मचारी पेन्शन योजनेत निवृत्ती वेतनाची गणना शेवटच्या पगारावरच म्हणजे उच्च पगाराच्या ब्रॅकेटवर देखील केली जाऊ शकते. ई पी एफ ओच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना अनेक पटींनी जास्त ई पी एस पेन्शन मिळणार आहे. पेन्शन मिळवण्यासाठी दहा वर्षमध्ये E P F employees provident फंडमध्ये योगदान देणे आवश्यक आहे. तर वीस वर्षापर्यंत सेवा पूर्ण केल्यावर दोन वर्षाचे वेटेज देण्यात येते. तुमची कर्मचारी पेन्शन योजना पेन्शन कशी वाढेल समजून घ्या. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सध्याच्या व्यवस्थेनुसार जर एखादी कर्मचारी एक जून दोन हजार पंधरापासून नोकरी करत असेल आणि त्याला चौदा वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर पेन्शन घ्यायची असेल तर त्याच्या कर्मचारी पेन्शन योजनामध्ये निवृत्ती वेतन मोजले जाईल. पगार वीस हजार रुपये, मग ते मूळ वेतन कंसात असो रुपये तीस हजार जुन्या फॉर्म्युल्यानुसार चौदा वर्ष पूर्ण झाले तर कर्मचाऱ्याला दोन जून दोन हजार तीसपासून सुमारे तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. पेन्शनची गणना करण्याचे सूत्र पहा मित्रांनो, सेवा इतिहास गुणिला पंधरा हजार भागिला सत्तर. पण सर्वोच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या साईडने निर्णय दिल्यावर त्याच कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.